Try to break us, but we won't back down. Destroy us, we'll always be around. Loud sound, big missile jumping from the clouds. Watch your step in this torn up town. We're fighting for you to come back home soon. The families miss you. Lost now, but we see you. Lost now, but we see you. Can't hide from the truth. Been trying to find you. As long as it takes, we got you. Just hold on, you're almost through. Just hold on now. We're so close to finding you. Just know that you got someone out there who loves you. There's nothing left to do. We're fighting for you to come back home soon. The families miss you. Lost now, but we see you. Lost now, but we see you. Can't hide from the truth. Lost now, but we see you. Can't hide from the truth.
Try to break us, but we won't back down. Destroy us, we'll always be around. Loud sound, big missile jumping from the clouds. Watch your step in this torn up town. We're fighting for you to come back home soon. The family's missing you.
नमस्कार मंडळी, माझं नाव Shamal Patil. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे मकरसंक्रांत, वर्षाचा पहिला सण आहे.
तुम्हाला मकरसंक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस सुखाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज सर्वत्र आनंदाचे आणि गोडव्याचे वातावरण आहे. संक्रांतीला सुगड पूजण्याचा खूप महत्त्व असतो. यात आपण नवीन धान्य, ऊस, गाजर आणि बोरं अर्पण करतो. निसर् निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक मोठा मार्ग आहे. सं सगळ्यात पहिले मी इथे सुगडला हळदी कुंकू लावून घेते. आता मी इकडे सुगडमध्ये धान्य टाकून घेते. बोरं, भुईमुगाच्या शेंगा, गाजर, ऊस. संक्रांत म्हटले की तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे आलंच. आज आमच्याकडे स्पेशल बेत आहे. गरम गरम पुरणपोळी, त्यावर साजूक तूप आणि सोबतीला कटाची आमटी. तर आता मी इथे पूजा करते. तुम्ही पहा हा पूर्ण व्हिडिओ. पुढे मी पुरणपोळी करणार आहे तेही दाखवते. हा व्हिडिओ उद्या येईल. ॲक्च्युली मला त्याच दिवशी एडिटिंग करायला वगैरे जमत नाही. एडिटिंग असते, ओव्हर व्हॉईस असतं, तर एका दिवसामध्ये पॉसिबल होत नाही. सो मी आजचे व्हिडिओ दुसऱ्या दिवशी टाकते. सगळ्यात पहिले मी तांदळाचा वर्तुळाकार काढते आणि त्याच्यावरती सुगड ठेवते. त्यानंतर त्यांची पूजा करते, त्यांना हळदी कुंकू वाहते, फूल वाहते.
Try to break us, but we won't back down. Destroy us, we'll always be around. Loud sound, big missile jumping from the clouds. Watch your step in this torn up town. We're fighting for you to come back home soon. The families miss you. Lost now, but we see you.
तर कशी वाटली माझी पूजा ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पूजा करून घेतली आहे, आता पुरणपोळी करते. माझं सकाळीच जेवण झालं सगळं. कटाची आमटी केली आहे, चना बटाट्याची भाजी आहे, राईस आहे आणि आता पुरणपोळी करून घेते. पुरणपोळीला खूप वेळ लागतो म्हणून म्हटलं लास्टलाच करते. पुरण मी सकाळीच कुकर लावून घेतलेलं. मला पुरणपोळी एवढी छान जमत नाही आहे, पण पण जमते तशी मी करते. पुरण मी सकाळीच करून ठेवलेलं रेडी, फक्त मला पुरणपोळी करायची होती, तर खूप लेट झालं मला पुरणपोळी करायला. तर असा होता आमचा संक्रांतीचा दिवस. धावपळीच्या आयुष्यात असे सण आपल्याला आपल्या माणसाच्या जवळ आणतात. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. Thank you.